नमस्कार, महाराष्ट्र टुडेमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, 23 नोव्हेंबर म्हणजेच विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर बीड जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा सुरू आहे, pankajamunde -सुरेश धस. एकंदरीतच या दोघांमधील जो काही संघर्ष सध्या सुरू आहे, यामध्ये पंकजा मुंडेवर जे गंभीर आरोप केले सुरेश धसांनी, त्यानंतर ज्या काही क्लिप व्हायरल झाल्या, मुंडे समर्थकांनी धसांना फोन केले आणि त्या क्लिप व्हायरल झाल्या, यामुळे एकंदरीतच सध्या तरी बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सुरेश धस आणि pankajamunde यांच्याच नावाची चर्चा आहे. मला ह्याच्यामधला एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी स्पष्ट करायचा आहे की या वादामध्ये नेमकं चुकलंय कोणाचं? सुरेश धस यांचं चुकलंय की pankajamunde यांचं चुकलंय? सुरेश धस यांची बाजू बरोबर आहे की pankajamunde यांची बाजू बरोबर आहे? नेमकं या वादामधलं सत्य नेमकं काय आहे? या वादाच्या पाठीमागं काही इतिहास आहे का? या वादाच्या पाठीमागं जर वळून पाहिलं तर काही घडामोडी यामध्ये सापडतात का? एकंदरीत या सर्व विषयावर मी या ठिकाणी चर्चा करणार आहे मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण पाहताय महाराष्ट्र टुडे. मित्रांनो, महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे आपल्याला सबस्क्राईब जरूर करा, कारण महाराष्ट्र टुडेला नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहता यावेत यासाठी सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. त्याबरोबरच बेल आयकॉनला क्लिक करा, विषय चांगला वाटला तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंनी बीड जिल्ह्यामध्ये अनेक मतदारसंघामध्ये, जे काही 6 मतदारसंघ आहेत, बहुतेक 6 मतदारसंघामध्ये सभा घेतल्या. एका एका मतदारसंघामध्ये 2-2 3-3 सभा घेतल्या. 6 पैकी 5 उमेदवार महायुतीचे आले. pankajamunde यांच्या खऱ्या अर्थानं त्यांच्या सभांना किंवा त्यांच्या सभांचं चीज झालं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. मात्र ज्यावेळी निकाल लागला, निकाल लागल्यानंतर सुरेश धस आष्टीमधून 77,000 मतांनी विजयी झाले. त्यावेळी खऱ्या अर्थानं एक राजकीय भूकंप त्या ठिकाणी झाला. सुरेश धस यांनी विजय सभेमध्ये थेट पंकजा मुंडेवर आरोप केले. ते आरोप सर्वांनी पाहिलेले आहेत, त्या खोलवर मी जाणार नाही. त्यांनी जे आरोप केले ते आरोप होते की त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे PA, प्रीतमताईचं नाव घेतलं त्यांनी, हे सर्वांनी आष्टीमध्ये फोन केले आणि जे काही ओबीसीचे कार्यकर्ते आहेत या ओबीसीच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की तुम्ही भीमराव धोंडेंसाठी काम करा किंवा त्यांचं काम करा. मित्रांनो, यामध्ये एक व्हिडिओ जो आहे, एक व्हिडिओ रामदास बडे यांचा आहे. शिरूर तालुक्यातले आहेत ते, जिल्हा परिषद सदस्य होते. मुद्दा असा आहे की रामदास बडे हे भाजपचे निष्ठावंत आहेत, मुंडे कुटुंबाचे निष्ठावंत आहेत. सुरेश धस विरोधी ते पहिल्यापासून होते, त्यामुळे एकंदरीत त्यांची ती भूमिका वैयक्तिक सुद्धा असू शकते. PNचा विषय राहिला तर आता हे PA वगैरे लोकांनी फोन केलेले आहेत किंवा तसे क्लिप सुद्धा बाहेर व्हायरल झालेले आहेत, पण वैयक्तिक अजून तरी pankajamunde आणि प्रीतम मुंडे यांच्या बाबतीतली किंवा ह्यांनी कॉल कोणाला तरी केलेत आणि ते कॉल व्हायरल झालेत असं अजून तरी काही व्हायरल झालेले नाहीत तसे कॉल त्या संदर्भातले. त्यामुळं सुरेश धस आरोप करतायत, ते सांगतायत माझ्याकडे पुरावा आहे. आता ते पुरावा त्यांच्याकडे आहे का नाही हे त्यांना माहीत, पण त्यांनी काही त्यांच्या नावाच्या किंवा सुरेश धस या नावानं काही सोशल पेज आहेत सोशल मीडियावरती, फेसबुकला, त्यावरती काही अशा क्लिप येऊ लागलेल्या आहेत. दुसरा विषय आहे pankajamunde यांच्या ज्या भाषणाचा उल्लेख केला शिरूरच्या आणि त्यानंतर केजच्या भाषणाचा, तर केजच्या भाषणामध्ये pankajamunde स्पष्टपणे बोलताना दिसून आले आहेत की त्या माझा एकच उमेदवार आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी pankajamunde यांनी तसं म्हणायला नको होतं असं सुद्धा सध्या म्हटलं जात आहे, तसा सूर सुद्धा आहे. एकंदरीतच दोन उमेदवार भाजपचे आहेत, ठीक आहे, एक उमेदवारी जरी त्यांच्या मनावर नसली आली किंवा आली का नाही हे पण अजून स्पष्ट नाही, पण जरी नसली आली तरी सुद्धा शेवटी पक्षाचे उमेदवार आहेत, या दृष्टिकोनातून त्यांनी दोन्हींचं नाव घ्यायला पाहिजे होतं असं सुद्धा मानणारा एक वर्ग आहे. त्यामुळे कुठंतरी pankajamunde यांचं केजमधल्या सभेमध्ये चुकतंय किंवा चुकलं असं दिसतंय. आणि एकंदरीतच पाठीमागचा इतिहास थोडं जर पाठीमागं जाऊन पाहायचं म्हटलं तर सुरेश धसांच्या बाबतीमध्ये जर पाहायचं म्हटलं तर सुरेश धस ज्यावेळेस स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे होते त्यावेळेस त्यांच्या हयातीमध्ये बरेचसे असे काही किस्से आहेत. सुरेश धस हे अजित पवार गटामध्ये होते आणि अजित पवारांनी सुरेश धसांना हाताशी धरून किंवा सुरेश धसांनी अजित पवारांना हाताशी धरून जो काही ऊसतोड कामगारांच्या आणि ऊसतोड मजूर कामगार मुकदम यांच्या बाबतीमध्ये भाववाढीचा जो काही लवाद असतो आणि या लवादामध्ये आता त्यावेळेस आणि आता पण त्यावेळेस मुंडे साहेब आणि पवार साहेब या दोघांचा हा लवाद असायचा. त्यानंतरच्या काळामध्ये pankajamunde आणि पवार साहेब या दोघांचा लवाद आहे. मात्र मुंडे साहेबांच्या काळामध्ये सुद्धा सुरेश धसांनी त्यावेळेस असा प्रयत्न केला होता की पवार साहेब आणि सुरेश धस या दोघांचा लवाद व्हावा आणि या दोघांच्या लवादामध्ये हा निर्णय व्हावा आणि गोपीनाथरावजी मुंडे यांना त्यावेळी पूर्ण बाहेर ठेवण्यात यावं असा त्यावेळेस सुद्धा प्रयत्न झाला होता. आणि हा प्रयत्न स्वतः मुंडे साहेबांनी बरेचसे किस्से असे सांगितलेले आहेत त्यावेळेस, आणि तो पवार साहेबांनी तो प्रयत्न हाणून पाडलेला होता. आणि त्यावेळेस पुन्हा ज्यावेळेस सुरेश धसांनी हे प्रयत्न केला त्यावेळेस सुरेश धसांना बाजूला करण्यात आलं आणि त्यावेळेस शरद पवार आणि गोपीनाथ मुंडे यांचा लवाद झाला आणि त्या ठिकाणी निर्णय झाला. त्यानंतर सुद्धा आता शरद पवार आणि pankajamunde यांचा लवाद होतो. मात्र या दरम्यान सुद्धा अशी चर्चा आहे की सुरेश धसांनी pankajamunde यांच्या विरोधामध्ये म्हणता येईल एक प्रकारे, किंवा त्यांना बाजूला ठेवून स्वतःचा लवाद पुढं करून किंवा स्वतः पवार साहेब आणि सुरेश धस यांचा लवाद तयार करून यांच्यामध्ये हा निर्णय व्हावा. या दरम्यान सुरेश धस यांनी राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ऊसतोड मजुरांच्या संघटनांच्या मेळावे घेतले, बैठका घेतलेल्या होत्या आणि कुठंतरी pankajamunde यांना त्या माध्यमातून त्यांनी विरोध करण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता. एकंदरीत हा इतिहास किंवा ही पार्श्वभूमी आहे. एकंदरीत या पार्श्वभूमीतून सुद्धा एक प्रकारे दोघांमधलं संघर्ष सुरू झालेला असावा असं सुद्धा म्हटलं जात आहे. या दरम्यान सुरेश धस हे स्थानिक स्वराज्य संस्थेवर निवडून आले. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा pankajamunde यांचा महत्त्वाचा रोल होता, हे सुद्धा विसरता येणार नाही. सुरेश धस हे स्वतःच्या जीवावर आमदार होऊ शकत नव्हते, हे सुद्धा वास्तव आहे. pankajamunde यांनी त्यांना बरीचशी मदत केली. सुरेश धस यांच्याकडे 40 सदस्य जरी असले तरी सुद्धा उर्वरित सदस्य मिळवण्यासाठी pankajamunde यांनी खूप मदत केल्याचं आपल्याला दिसून आलेलं होतं. एकंदरीतच सुरेश धस आणि pankajamunde एक शहकाटशहाचं राजकारण, अंतर्गत राजकारण, पडद्याआडचं राजकारण दोघांमध्ये अनेक गेल्या काही वर्षापासून सुरू होतं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि एकंदरीतच लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा pankajamunde ह्या संघर्ष करत होत्या. मराठा समाजाकडून त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला जात होता आणि एक आता मध्यंतरी सुरेश धस यांच्या जे काही pankajamundeवर त्यांनी हल्लाबोल केला किंवा आरोप केले, त्यानंतर एक सोशल मीडियावर एक पुन्हा सुरेश धसांचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं गेलं की तो व्हिडिओ लोकसभा निवडणुकीच्या दरम्यानचा आहे आणि जरांगे पाटलांना तोंडावर गमछा बांधून सुरेश धस भेटायला गेलेले आहेत आणि तो व्हिडिओ सुद्धा खूप व्हायरल झालेला आहे. नेमकं त्यावेळेस जर सुरेश धस गेले असतील तर मग एकंदरीतच तुमच्या पक्षाचा उमेदवार असताना तुमच्या पक्षाच्या उमेदवाराला पाडण्यासाठी जो व्यक्ती इतका प्रयत्न करतोय, भाषण करतोय किंवा स्पष्टपणे उघडपणे जनतेला आव्हान करतोय, मराठा समाजाला आव्हान करतोय, मग तुम्ही त्या व्यक्तीला गुपचूप भेटायला कसं काय जाऊ शकता, असा सुद्धा प्रश्न आता मुंडे समर्थक विचारू लागले आहेत. मग एकंदरीतच कुठंतरी पेरलं असं एक म्हण आहे की जसं पेराल तसं उगवल. मग एकंदरीतच कुठंतरी जसं तुम्ही पेरलंय तसंच त्या ठिकाणी उगवलेलं आहे. पंकजा मुंडेंच्या बाबतीमध्ये त्यांनी जर विरोध केला असेल तर त्यांचा विरोध अजून तरी असा स्पष्टपणे उघडपणे विरोध दिसून आलेला नाही. पडद्याआड विरोध केला असेल, सुरेश धस म्हणतात तसं पडद्याआड विरोध झालेला असू शकतो. एकंदरीतच pankajamunde उभा होत्या त्यावेळेस समोर व्यासपीठावर मराठा समाजाचे नेते होते, मात्र त्यावेळेस सुद्धा पडद्याआडून अनेक मराठा नेत्यांनी pankajamunde यांच्या विरोधामध्ये काम केल्याचं बोललं जात आहे. तसे आरोप सुद्धा अनेक वेळा झालेले आहेत. सुरेश धस यांच्या बाबतीमध्ये सुद्धा असे आरोप लोकसभेच्या बाबतीमधले झालेले आहेत. मुंडे समर्थकांनी तसे आरोप केलेले आहेत. त्यामुळं कुठेतरी कोणताही पक्ष असो किंवा नेता असो, काही नेते तशी भूमिका प्रत्येक निवडणुकीमध्ये घेत असतात. कधी कधी त्यांचं वैयक्तिक सुद्धा त्या नेत्याबरोबर वैर असतं किंवा राजकीय विरोध असतो, त्यामुळे सुद्धा तसे विरोध, तसा विरोध तसे नेत्यांचे कार्यकर्ते करत असतात. ही बाब सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळं कुठंतरी यामध्ये गैरसमज किंवा काहीतरी पूर्वीचं जे काही कट कारस्थान आहे ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी एकत्रित आलेल्या आहेत आणि त्यातून हे प्रत्येकानं एकमेकांच्या विरोधामध्ये पडद्याआडून विरोधामध्ये काम केलं असेल तर केलं असेल असा एकंदरीत अंदाज आहे. त्यामुळे कुठंतरी पाठीमागची पार्श्वभूमी किंवा पाठीमागचा इतिहास, एक म्हण आहे की पाठीमागचा इतिहास कधी कधी पुढे येतो, तसाच प्रकार या ठिकाणी झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे sureshdhas यांच्या बाबतीमध्ये जर झाला असेल तर पूर्ण ओबीसी समाजानं सुद्धा, म्हणजे sureshdhas जसं बोलतायत त्यांच्या त्या भाषणामध्ये की मला धोका दिला, त्यांनी मतदान केलं नाही, त्यांनी साथ दिली नाही, पण असं असेल तर वंजारी समाज किंवा जे काही ओबीसी समाज आहे आष्टी मतदारसंघातला, तर सर्वच ओबीसी समाजानं sureshdhas यांना मतदान केलं नाही आणि सर्वच ओबीसी समाजानं भीमराव धोंडे यांना मतदान केलं असं जर म्हटलं तर या ठिकाणी ते सुद्धा चुकीचं होईल. कारण मतदारसंघातली जी काही जातीय आकडेवारी जर पाहिली तर जे sureshdhas यांना झालेलं एकूण मतदान, त्यानंतर 22,000 जे आजबे यांना झालेलं मतदान आणि 50,000 शेख महबूब यांना झालेलं मतदान, ह्या तिन्ही उमेदवारांची बेरीज जर केली तर ही बेरीज जर आपण बेरीज केली तर बेरीजमध्ये जेवढी बेरीज होते त्या तुलनेमध्ये आष्टी मतदारसंघामध्ये त्या बेरजेप्रमाणे मराठा समाज मुस्लिम समाज एवढा नाहीये. ही बाब सगळ्यात महत्त्वाची आहे, ही सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. त्यामुळं जे काही समजा 77,000 किंवा जे काही मतदान धोंडेंना झालं भीमराव धोंडेंना, तर तेवढं जेवढं झालं तेवढं ओबीसीचंच नाही, कारण तेवढं मतदान त्यांना जे मतदान पडले त्यामध्ये काही मराठा समाजाचं मतदान असू शकतं, त्यामध्ये काही मुस्लिम समाजाचं असू शकतं, काही बहुजन समाजाचं असू शकतं. त्यामुळं धोंडेंना पडलेलं हे मतदान सुद्धा ओबीसीचं नाही. आणि जर धसांच्या म्हणण्यानुसार सर्व मतदान ओबीसीने धोंडेंनाच केलंय तर आष्टी मतदारसंघामध्ये मग धोंडेंना पडलेलं मतदान जेवढं आहे तेवढाच ओबीसी समाज आहे का, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे कुठंतरी जे काही धसांनी आरोप केले हे आरोप सुद्धा खऱ्या अर्थानं राजकीय वैमनस्यातून केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे कुठंतरी मतदान केलं नाही असं म्हणणं सुद्धा चुकीचं असं आहे असं वाटतंय. त्यामुळे या बाबतीमध्ये खऱ्या अर्थानं मतदारांनी, ओबीसी असेल किंवा मराठा असेल, या मतदारांनी सुद्धा खऱ्या अर्थानं विचारपूर्वक या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे, कारण यामध्ये कुठंतरी मोठ्या राजकारणाचा वास येत आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण नेमकं या पाठीमागं कारण काय आहे हे येणाऱ्या काळामध्ये उघड होईलच, पण तत्पूर्वी यामध्ये एक पार्श्वभूमी किंवा एक असा प्रकार दिसतोय की मंत्रिपद बीड जिल्ह्यामध्ये भाजपकडून एकच मंत्रिपद दिलं जाण्याची शक्यता आहे आणि ते मंत्रिपद नेमकं पंकजा मुंडेंना मिळणार, sureshdhas यांना मिळणार का नमिता मुंदडा यांना मिळणार? एकंदरीतच मंत्रिपद मिळावं यासाठी तर हा खटाटोप केला गेला नाही ना असं म्हटलं जात आहे. कारण विजय तर झाला, sureshdhas हे विजय झाले होते, मग विजय झाल्यानंतर हा प्रकार किंवा ही बाब समोर करण्याची गरज नव्हती असं सुद्धा मानणारा एक वर्ग आहे, असे सुद्धा लोक सध्या बोलू लागलेले आहेत. त्यामुळे कुठंतरी हा विषय वेगळा आहे, हा विषय राजकारणाचा भाग आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
हा विषय आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. नेमकं यामध्ये sureshdhas यांचं चुकतंय, pankajamunde यांचं चुकतंय, तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. फक्त भाषा सांभाळा, चुकीच्या कमेंट करू नका. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा विनंती, महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.